जगाला भारतीय संविधान देणारे, दलित, शोषित आणि वंचितांचे तारणहार, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीला उभे राहिले तेव्हा लोकांनी त्यांना विजयी करून संसदेत पाठवायला हवं होतं. पण आश्चर्य म्हणजे इतक्या महान नेत्याचा पराभव झाला. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आज आपण जाणून घेणार आहोत बाबासाहेबांच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव नेमका कसा आणि का झाला. भारताच्या स्वातंत्र्यानंतर चार वर्षांनी पहिल्या लोकसभा निवडणुका झाल्या. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न अशी जवळपास चार महिने या निवडणुकीची प्रक्रिया चालली. या पहिल्या निवडणुकीत लोकसभेच्या चारशे एकोणनव्वद जागांसाठी पन्नासहून अधिक पक्षांचे दीड हजारहून अधिक उमेदवार रिंगणात निवडणूक लढवण्यासाठी उभे होते. यातले जवळपास शंभर मतदारसंघ हे द्विसदस्यीय होते, म्हणजेच एकाच मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे दोन खासदार निवडून येत. तर देशाच्या या पहिल्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून म्हणजेच तेव्हाच्या बॉम्बे प्रांतातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांचा मतदारसंघ होता उत्तर मुंबई आणि हा द्विसदस्यीय मतदारसंघच होता. या निवडणुकीच्या महिनाभर आधीच म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरनं केंद्रीय कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि ते लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन हा राजकीय पक्ष तसा लहानच होता, याची त्यांनाही पुरेपूर जाणीव होती. म्हणूनच त्यांनी त्याच पद्धतीने निवडणुकीची रणनीती सुरू केली. केवळ पस्तीस जागा त्यांनी लढवल्या. त्यातले एक उमेदवार स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. देशाच्या या पहिल्या निवडणुकीत Congress, Communist Party, Jansangh, Socialist Party हे मुख्य पक्ष होते. स्वातंत्र्य चळवळीतून उगम पावलेल्या काँग्रेसचं तेव्हा देशभरात वर्चस्व होतं. त्यामुळे काँग्रेससमोर टिकाव धरून राहणं इतर पक्षांना आव्हानात्मक होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक राजकीय पाऊल उचललं, ते म्हणजे समाजवाद्यांच्या सोशलिस्ट पार्टीसोबत युती करण्याचं. उत्तर मुंबई या द्विसदस्यीय मतदारसंघातून सर्वसाधारण जागेवर सोशलिस्ट पार्टीकडून समाजवादी नेते अशोक मेहता यांना तिकीट दिलं गेलं, तर याच मतदारसंघातून राखीव जागेवर स्वतः आंबेडकर उभे राहिले. पहिल्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाठिंबा देण्याचे कबूल केलेल्या काँग्रेसनं ऐनवेळी दगा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध उमेदवार उभा केला. बाबासाहेबांचे साथीदार फोडले गेले. काँग्रेसनं त्यांच्या विरोधात त्यांचेच पी ए नारायण एस काजरोळकर यांना उमेदवारी दिली होती. तेही मागासवर्गीय होते. याशिवाय डॉक्टर आंबेडकर यांच्या विरोधात कम्युनिस्ट पक्ष आणि हिंदू महासभेचाही प्रत्येकी एक एक उमेदवार होता. नारायण काजरोळकर यांचा दूध विक्रीचा व्यवसाय होता.
त्यामुळे या क्षेत्रात ते नवखे होते. मात्र पंडित जवाहरलाल नेहरूंच्या लाटेत या निवडणुकीत नारायण काजरोळकर हे पंधरा हजार मतांनी विजयी झाले. काँग्रेसचा दबदबा आणि प्रतिष्ठेचा नारायण काजरोळकर यांना फायदा झाला होता. पंडित नेहरू यांनी मुंबईत केलेले भाषण देखील काजरोळकरांच्या पथ्यात पडलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वातंत्र्य लढ्यात मोठं योगदान होतं. त्यामुळे त्यांच्या पराभवाकडे दुर्लक्ष करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील योग्यता पाहून त्यांना संविधान ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष करण्यात आलं होतं. अर्थशास्त्रात डॉक्टरेट, अमेरिकेतील कोलंबियात युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये उच्च शिक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंडित नेहरू यांनी देशाच्या राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येऊ दिलं नव्हतं. विशेष म्हणजे डॉक्टर आंबेडकरांचा पराभव व्हावा म्हणून पंडित नेहरूंनी प्रचार केला होता. नारायणराव काजरोळकरांना एक लाख अडतीस हजार एकशे सदतीस तर बाबासाहेब आंबेडकरांना एक लाख तेवीस हजार पाचशे शहात्तर मते मिळाली. काँग्रेसच्या काजरोळकरांनी आंबेडकरांचा तब्बल चौदा हजार पाचशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता. मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीत सोशलिस्ट पार्टी आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या विराट सभा झाल्या. मुंबईतील शिवाजी पार्कच्या मैदानात अडीच ते तीन लाख लोकांच्या उपस्थितीत जाहीर सभा झाली. या सभेत डॉक्टर आंबेडकर म्हणाले, समाजवादी पक्ष आणि शेकाफे यांची आज युती झाली आहे. परस्परांच्या सहकार्यानं आपण चार पावले पुढे टाकू असा मला विश्वास वाटतो. आमच्या युतीमुळे संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न साकार होईल अशी आशा वाटते. ह्या निवडणुकीत संपूर्ण राज्यतंत्र जरी हस्तगत करता आले नाही तरी निदान आम्ही काँग्रेस पक्षाविरुद्ध एक प्रबळ अशी विरोधी आघाडी उभी करू आणि काँग्रेस पक्षाची दुष्कृत्ये चव्हाट्यावर आणू. या भीतीपोटी नेहरूंनी बाबासाहेबांविरुद्ध नारायणराव काजरोळकरांना उभे केले. काजरोळकर हे मूळचे बाबासाहेबांचे शिष्य आणि निकटचे सहकारी होते. पुढे ते काँग्रेसमध्ये सामील झाले. त्यांचा व्यवसाय दूध वितरणाचा होता, म्हणून त्यांना लोक दूधवाला म्हणूनही ओळखत. काँग्रेसनं त्यांना मुद्दाम बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार म्हणून उभं केलं, जेणेकरून दलित समाजात मतांचं विभाजन व्हावं. तेच बाबासाहेबांना पराभूत करण्यात यशस्वी झाले. म्हणजेच बाबासाहेबांचा पराभव एका दूध विक्रेत्याला पण काँग्रेसच्या पाठिंब्याने केला होता.
या अगोदर असे ठरले होते की जर बाबासाहेब मुंबईतील राखीव जागा लढणार असतील तर काँग्रेस त्यांना विरोध करणार नाही. स का पाटील हे मुंबई काँग्रेसचे सर्वेसर्वा होते. बॉम्बे काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत येणाऱ्या मतदारसंघात याच्याशिवाय कुणाचा शब्द चालत नसे. बॉम्बे काँग्रेसवर त्यांचं एक हाती वर्चस्व होतं. मुंबईतील उमेदवार ते ठरवत किंवा दिल्लीतून उमेदवार ठरवला की स का पाटलांच्या होकाराशिवाय त्यावर अंतिम निर्णय होत नसे. मुंबईत आपला दबदबा राखून असलेल्या पाटलांनी खरं तर निवडणुकीच्या आधी काही महिने आधीच जाहीर म्हटलं होतं की आंबेडकर राखीव जागेवरनं उभे राहिल्यास त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही. शिवाय पाटलांनी आंबेडकरांसमोरच उमेदवार न देण्याची केलेली घोषणा तेव्हा केली होती जेव्हा डॉक्टर आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळात कायदेमंत्री होते. मात्र निवडणुकीच्या तोंडावर आंबेडकरांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडत समाजवाद्यांशी युती केल्यानं या पाठिंब्याचं आश्वासन पाटलांनी पाळलं नाही. कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानं पाटलांनी आश्वासन पाळलं नाही. या गृहीतकाला आधार देणारी नोंद बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माईसाहेब आंबेडकरांनी त्यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात देखील केली आहे. मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष स का पाटील यांनी साहेबांना राजकीय सहकार्याची बोलणी करण्यासंबंधीचे पत्र लिहिले होते. अर्थात त्यावेळी साहेब कायदेमंत्री होते आणि म्हणूनच साहेबांशी बोलणी करून शेकाफेशी सहकार्य करावे असे मुंबई प्रांतातील काँग्रेस पक्षाचे नेते पाटील व इतरांना वाटत होते. परंतु साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानं त्यात पुढे प्रगती झाली नाही. भारताची राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिल्याच निवडणुकीत पराभव झाल्यानं अनेकांना दुःख झालं. आंबेडकरांनी त्यांना पराभूत करणाऱ्या काजरोळकरांना मोठ्या मनानं माफ केलं. किंबहुना विजयानंतर काजरोळकर जेव्हा त्यांच्यासमोर पराभूत झालेल्या आंबेडकरांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेले तेव्हा आंबेडकरांनी आशीर्वाद देताना म्हटलं, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारं तुमच्यासाठी उघडी असतील. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले त्यावेळी बाबासाहेब दिल्लीला होते. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ते मुंबईला आले होते. त्या दरम्यान त्यांचा मुक्काम सिद्धार्थ महाविद्यालयात किंवा कुलाब्याच्या जयराम हाऊस इथे असायचा. मुंबईला बहुधा पीपल्स एज्युकेशन सोसायटीची मीटिंगसाठी ते आलेले होते. तेव्हा एके दिवशी नारायणराव काजरोळकर बाबासाहेब यांना सिद्धार्थ कॉलेजमध्ये भेटायला गेले. ते बाबासाहेबांचे शिष्य होते, त्यामुळे त्यांना त्यांच्यासमोर जाण्यास संकोच वाटत होता. ते संकोचातच बाबासाहेबांच्या समोर गेले. तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना अत्यंत आपुलकीने जवळ बोलावले. तेव्हा काजरोळकरांनी क्षणार्धात बाबासाहेबांच्या पायावरती डोकं ठेवलं.
बाबासाहेबांनी दोन्ही हातांनी त्यांना उठवलं आणि शेजारी बसवून घेतलं आणि निवडून आल्याबद्दल उदार मनाने त्यांचे अभिनंदन केले. पण बाबासाहेबांना या पराभवानं धक्का बसला होता, इतका की आधीपासूनच ते विविध आजारांशी लढत होते. त्यात या काळात त्यांची तब्येत खालावली. जेव्हा त्याबद्दल बरीच चर्चा होऊ लागली तेव्हा त्यांनी एका सभेत म्हटलं की निवडणूक ही शेवटी क्रिकेटची मॅच असते. पराभूत टीम गाशा गुंडाळून स्वस्थ बसत नाही, पुढच्या सामन्यासाठी तयारी करायला सुरुवात करते. म्हणूनच दोनच वर्षांनी भंडाऱ्यात झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा उभे राहिले. पण त्यावेळी देखील काँग्रेसचा अजूनही लोकांवरती जोरदार प्रभाव होता. नेहरूंची लोकप्रियता आणि संघटन शक्ती प्रचंड होती. तसेच काँग्रेसने स्थानिक नेते उभे करून जातीय व प्रादेशिक मत एकवटली होती. त्यामुळे तिथेही काँग्रेसच्या उमेदवारानं त्यांचा पराभव केला. ही बाबासाहेबांची शेवटची निवडणूक ठरली, कारण पुढे दोन वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे छप्पन्न साली त्यांचं निधन झालं. बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत जरी पराभूत झाले असले तरी त्यांच्या कार्याबद्दल विरोधकांनीही कधीच शंका उपस्थित केली नाही, कारण त्यांचं कार्य निर्विवाद होतं. निवडणुका जिंकणं किंवा हरणं याला फारसा अर्थ नाही, पण समाज जिंकणं, माणसाच्या मनात जागा निर्माण करणं हे खऱ्या नेत्याचं यश असतं. बाबासाहेब पहिल्या लोकसभा निवडणुकीत हरले खरे, पण लक्षात ठेवा, नेते निवडणूक हरतात पण विचार कधीच हरत नाहीत. त्यांचा पराभव हा केवळ एका मतदारसंघापुरता होता, पण त्यांनी दिलेले संविधान, लोकशाहीचं तत्वज्ञान आणि दलित शोषित समाजाला दिलेली स्वाभिमानाची ज्योत ही आजही जिंकत आहे आणि सदैव जिंकतच राहील. आज आपण लोकशाहीत जगतोय ती बाबासाहेबांनी दिलेल्या विचारधारेमुळेच. म्हणूनच त्यांचा तो पराभव नव्हता, तर तोच आपल्या भारतीय लोकशाहीचा खरा विजय होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर एकच लढा दिला, शोषणाविरुद्ध, अन्यायाविरुद्ध आणि असमानतेविरुद्ध. आज आपण प्रत्येकानं ठरवूया की जात, पात, धर्म, भाषा या भिंती बाजूला ठेवून एकमेकांना समान माणूस म्हणून मान देऊया. कारण खरी लोकशाही तेव्हाच टिकेल जेव्हा समाजातील प्रत्येकाला न्याय, समानता, बंधुता मिळेल. तुम्हाला काय वाटतं, बाबासाहेबांचा पराभव हा इतिहासाची चूक होती का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्या इतिहासातील अशा अनोळखी पण महत्त्वाच्या गोष्टी अजून जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करा. मित्रांनो, नेता हरू शकतो पण विचार जर खरे असतील तर तो नेता अमर होतो, जसे बाबासाहेब झाले. जय हिंद, जय भारत, जय.